आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, घटनात्मक यंत्रणांबद्दल तर काही बोलायलाच नको. अध्यक्ष महोदय, निवडणूक आयोग तर लोकांच्या अकाउंटला अधिक महिन्यांचे पैसे जावेत म्हणून अगदी दोन दोन महिने निवडणुका लांबून शेवटच्या क्षणी निवडणुका घेऊ लागलेला आहे.
jayant patil साहेब, आपण असं करूया, आता चार वाजून चार मिनिटं झाली आहेत, आपण तीन चाळीसला सुरू केलेलं, तर चार दहाला मला रिप्लाय चालू करायचा आहे सीएम साहेबांचा. मुनगंटीवार ती मुनगंटीवार साहेब तीन वाजल्यापासून तीन चाळीस पर्यंत बोलले आहेत. माझी विनंती अशी राहील की आपण आता तीन चाळीसला सुरू केलं, माझ्या रेकॉर्ड आहे तीन चाळीस पासून.
सुरुवात केलं ते तीन वाजता सुरू केलं.
ठीक आहे, आपण एक आपण एक दहा मिनिटात आपण एक दहा मिनिटात कन्क्लूड करूया. सव्वा चारला सव्वा चारला बरोबर आपण सीएम साहेबांचा रिप्लाय घेऊ.
अध्यक्ष महोदय, मग मी मी थांबवतो, भाषणच थांबवतो. घटनेचा घटनेबद्दल बोलायचं काही राहिलंच नसेल तर थांबवतो मी. ही जर पद्धत असेल अध्यक्ष महोदय, सत्तारूढ पक्षाचे एक सदस्य पंचेचाळीस सत्तेचाळीस मिनिटं बोलले, आम्ही कुणी गप्प बोललेलो होतो.
आप
तुम्हाला जर आम्हाला बोलायचंच द्यायचं नसेल तर ठीक आहे म्हटले, आज शेवटचा दिवस आहे आणि तुम्ही विरोधी पक्षाला बोलूनच द्यायचं नाही ठरलं असेल तर ठीक आहे, मग तुम्ही का आवाज दाबताय?
नाही, मला वाटतं असा हेतू आरोप योग्य नव्हे.
आता काय अडचण काय?
मला वाटतं आपण याच्यावर अजून बोलण्यापेक्षा आपण लवकर कन्क्लूड करावं अशी विनंती आहे.
असं आहे, दुसऱ्यांना जर लिमिट नसेल तर तुम्ही मला का लिमिट घालताय?
जरा थांबा ताई, असं काय करताय?
असं लिमिट घालणं योग्य नाही अध्यक्ष महोदय. तुम्ही मागचे, तुम्ही आता आले, त्याच्या आधी जे दोन सदस्य अध्यक्ष तालिकेवर होते, हो, पण इथं तीन वाजता ते बोलायला उभे राहिले.
नाही, मी चेंबरमध्ये बघत होतो मी. ठीक आहे, आपण बोला, आपण दहा मिनिटात आपण कन्क्लूड करूया. आपलं होईल, आपला स्पीड चांगला आहे.